तर मित्रांनो, आपण आलो पहा टाटा मोटर्स शोरूमला आणि हे कृषी गाव छत्रपती संभाजीनगरला एम I D सीमध्ये, वाळूज एम I D सीमध्ये. तर आपली गाडीला आतमध्ये एंट्री भेटली, आपण गाडी आतमध्ये घेऊन टाकली, कारण की आपल्या गाडीचं काम करणं होतं. तर आपल्या गाडीचं काय झालं माहिती का, खालून खालून आहे ना गाडी घासली पहा, खालून गाडी घासलेली, माझ दुसऱ्याकडून घासलेली आहे. तर आपण आणली पहा शोरूमला दाखवण्यासाठी. तर मित्रांनो, तिला लिफ्ट करणं चाललं, म्हणजे काही दिसलं पाहिजे खालून. या इथं फाटलेलं आहे बघा, काही बरं नाही आलं.
गाडीवर आल्यावर परत घ्यावंच लागेल आपल्याला.
तर मित्रांनो, आता गाडीचं काम होस तर आता मस्त इथं बसून राहतो आरामशीर. आता काय करता मग, जावं होईन तेव्हा पाहता येईन गाडीचं काम. तर मित्रांनो, आता बसून बसून पण खूप थकलो होतं. म्हणलं चला यार थोडंसं बाहेरून तरी हिंडून येऊ. म्हणलं यार बापा, या गाड्या पूर्ण धूळ खात बसल्या, ॲक्सिडेंट झालेल्या गाड्या या इन्शुरन्समध्ये आता इथं उभ्या केलेल्या. आता कवा यांचं इन्शुरन्स पास होईन आणि तवा तवा त्यांना गाड्या घरी न्यायला भेटेल. मित्रांनो, असं असतं बा शोरूमचं काम, कारण की शोरूमला एकदा कधी गाडी येऊन पडी की पंधरा वीस दिवस ती नाव घरी जात नाही, माहिती का. तर मित्रांनो, तिथं काय झालं माहिती का, प शोरूममध्ये नंतर असं कळलं की बाबा त्या तिचं गाडीचं काम आहे ना इन्शुरन्समध्ये होईन आणि त्याला आहे ना खूप वेळ लागणार आहे. तर मित्रांनो, आम्ही बाहेर आलो मग नाश्ता बिष्टा करायला, पण मग आता नाश्ता बिष्टा केला आणि मग म्हणलं आता प की शोरूमवाले म्हणे ते तुम्ही काय करा, आता पंधरा वीस दिवस लागणार आहे तर गाडीला. तर म्हणलं मग आता काय करता, मग निघलो घरी. आता गाडी तर नव्हती आम्हाला, मग मग आता चलो मग बसणं चाललो मग घरी. मित्रांनो, काय करता माहिती का, आता पहिल्यांदा वेळेस आता आपल्याला असं झालं की आता गाडी सोडून आपल्याला सिटी बसनं घरी जावं लागलं. तर चला मग, तर वाळूच्या मडीशी बसून आम्ही बसलो होतो पहा. आता आलो पहा आता कुडशिक सिडकोला. तर सिडकोपर्यंत आता सिटी बसनं आलो. आता तिथून पुढं आता आपल्याला कोणती गाडी भेटते काय म्हणजे जालन्याला जायला तर बघावं लागेल. ए बस स्टँड सिडको.
लागन गाडी, ती गाडी लागलेली आहे, ती आहे लागलेली.
हा पाहतो ना, पाहतो ना कोणती गाडी आता,
ही बस लागलेली, ही बस तिथे तिकीट काढावं लागतं.
कोणती?
सिडको जालना, ती बीड आहे, ती जालना.
हो का,
मी काय करतो, दोन घेतो आपल्याला.
बर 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 सिडको यायला नाही का, त्याला विचारून बघू का?
ठीक आहे का? जालनाच असेल ना.
पाहतो, विचारून पाहतो ना. तर राम राम मंडळी, मित्रांनो, आज आहे ना पहिल्यांदा आपण आहे ना सरकारी बसनं चाललो पा जालन्याला, इकडून छत्रपती संभाजीनगर पासून सिडको आणि आपलं जालना चाललो आपण. कुठे जालन्याला चाललो भाई, चलो जाते भाई जालना भाई.
चला, पॉपकॉर्न आहे, मुरकुटे, चिप्स आहे, संत्रा गोळी आहे, शेंगदाणा चिक्की आहे.
इलेक्ट्रिक बस.
फायनली आलो रे बाबा जालन्याला. माईचा ताप झाला बाबड्या. चलो. तर मित्रांनो, फायनली पोहोचलो जालन्याला. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा युट्यूबला जाऊन. धन्यवाद.